बहमनी सत्तेचं विघटन होऊन पाच शाह्या तयार झाल्या. त्यापैकी आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही या आपल्याला व्यवस्थित माहिती असतात. पण आज पाहूया उरलेल्या दोन शाह्यांच्या पैकी इमादशाहीचा इतिहास. फतेउल्ला इमादुल मुल्क नावाच्या एका बहमनी सरदाराने चौदाशे नव्वद साली विदर्भातल्या एलिचपूर जवळ एका नव्या राज्याची स्थापना केली. ते राज्य म्हणजेच इमादशाही. आत्ताचा विदर्भ, मराठवाडा आणि तेलंगणमधला गोदावरीच्या उत्तरेकडचा जो प्रदेश आहे तो सगळा या इमादशाहीच्या राज्यात येत होता. या इमादशाहीला पूर्वेकडून कुतुबशाही आणि पश्चिमेकडून निजामशाहीचा सदैव सामना करावा लागत असे. पंधराशे चौऱ्याहत्तर साली मुर्तजा निजामशहाने तुफान खान, बुरान शाह या इमादुल मुल्काच्या वंशजांची हत्या करून इमादशाहीचा हा सगळा भाग जिंकून घेतला आणि तो निजामशाहीला नेऊन जोडला. ही इमादशाही फक्त नव्वद वर्ष टिकली आणि म्हणूनच पुढे शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला इमादशाही कुठंच दिसत नाही, कारण ती त्याच्या.